नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. परवा कुर्डुवाडीमध्ये एक प्रकार घडला. जगाचा पोशिंदा म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो तो शेतकरी सध्याच्या व्यवस्थेत भरडला जातो आहे. त्याचे उदाहरण परवा माढा तालुक्यातील कुर्डुवाडीमध्ये पाहायला घडले. बहुधा असा प्रकार हा सोलापूर जिल्ह्यातला पहिला प्रकार असावा. भाजीपाला विक्रेत्या शेतकऱ्याला भाजी त्याचा भाजीपाला रस्त्यावर फेकून देऊन बसलेल्या जागेवरून हुसकावून लावण्याचा प्रकार कुर्डुवाडीत घडला. अत्यंत निंदनीय अशी ही घटना आहे. याचे पडसाद दुसऱ्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनात उमटले देखील. प्रशासनानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं म्हणणं ऐकून घेतलं आणि भाजीपाला विक्रीच्या बाबतीत काही धोरण निश्चित करून त्याची अंमलबजावणी करण्याचा शब्द या आंदोलकांना दिला. शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळावा, त्याची आर्थिक अडवणूक होऊ नये, त्याची आर्थिक लुबाडणूक होऊ नये, यासाठी बाजार समित्या आल्या. बाजार समित्यांकडून आड आडत व्यापाराचं नियमन केलं जाऊ लागलं. शेतकऱ्यांच्या मालाचे वजन माप यावर देखरेख ठेवू ठेवली जाऊ लागली. एखाद्या शेतकऱ्याची व्यापारी पट्टी म्हणजे विक्री मालाचे पैसे देत नसेल तर त्या बाबतीत मार्केट कमिट्या त्यात लक्ष घालायला लागल्या. हे सर्व प्रकार जरी घडत गेले, घडत आले तरी देखील इथं येथेही एक व्यवस्था सक्रिय झालेली आहे. कायद्याच्या चाकोरीच्या पळवाटा शोधून त्यातून शेतकऱ्याला अडवण्याचे, त्याला लुबाडण्याचे प्रकार राजरोसपणे घडत असतात. आपण ते नेहमी पाहतो देखील. त्याचं एक साधं सी सरळ उदाहरण म्हणजे ग्रामीण भागामध्ये फाडीचा व्यवसाय केला जातो. फाडीचा व्यवसाय म्हणजे काय? अनधिकृतपणे शेतमालाची खरेदी करणे. हा ग्रामीण भागातला व्यवसाय आता हळूहळू शहरी भागात देखील पसरलेला आहे. यातून काळ्या पैशाची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होते आहे, परंतु सरकारचं या संपूर्ण बाबीकडे दुर्लक्ष आहे. हजारो टन उडीद असेल किंवा तूर असेल किंवा हरभरा असेल, एखादा व्यापारी आपल्याकडे लायसन नसताना घेऊ शकतो आणि तो ते विकू शकतो. हा हा एक गोरखधंदा आज जागोजाग घडताना दिसतो आहे.
शेतकऱ्याच्या शेतमालाला किफायतशीर दाम मिळाला पाहिजे अशी मागणी सर्वच राजकीय पक्ष नेहमीच करत आलेले आहे. परंतु प्रत्यक्षात त्याच्या शेतमालाला कधीच किफायतशीर दर मिळू शकत नाही आणि त्याला कसं अडवायचं आणि कसं लुटायचं याची एक व्यवस्था आज बाजारपेठेत तयार झालेली आपल्याला पाहायला मिळतो. कुर्डुवाडीमध्ये हेच घडलं. कुर्डुवाडीमध्ये आझाद मैदानावर मंडई भरते. तिथे काही व्यापारी कायमस्वरूपी आपला भाजीपाल्याचा, फळ विक्रीचा व्यवसाय करत ठाण मांडलेले असतात. कुर्डुवाडीच्या बाजाराचं वैशिष्ट्य आहे, जवळपासच्या पाच पंचवीस खेड्यातील शेतकरी आपला भाजीपाला तिथं घेऊन येतो. गुरुवारी आणि रविवारी तिथं भाजीपाला मंडईमध्ये मोठ्या प्रमाणावर येतो. शेतकऱ्यांचा माल असल्यानंतर शेतकरी ग्राहकांच्या घासाघिशीला साथ देत चार पैसे कमी भावात देखील आपला माल ग्राहकाला देतो. परंतु आज एक नवा प्रकार किंवा नवा फंडा यात सक्रिय झाला आहे, तो म्हणजे शेतकऱ्याचा भाजीपाला घ्यायचा आणि तिथंच तो विकायला बसायचा आणि मग त्यामधून झालेली मक्तेदारीतून एका बाजूने शेतकऱ्यांची लूट होते कमी भावात माल घेऊन आणि दुसऱ्या बा बाजूला जादा भावात विक्री करून ग्राहकांची लूट होते. असा हा प्रकार आता राजरोस चालू आहे. हे व्यावसायिक अक्षरशः आपली दुकानं थाटल्यासारखी या भाजी मंडईच्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशाच व्यापाऱ्यांच्या समोर रस्त्याच्या कडेला आपला भाजीपाला घेऊन बसलेल्या शेतकऱ्यांचा भाजीपाला रस्त्यावर फेकून देऊन त्यांना तिथून हुसकून लावण्याचा प्रकार घडला. काही जणांवर याबाबतीत कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु गुन्हे दाखल होऊन हा प्रश्न सुटणार आहे का? तर हा प्रश्न सुटणार नाही आहे. शेतकऱ्याला त्याचा माल विक्रीचा पूर्ण अधिकार असला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. व्यापाऱ्यांकडून कर मिळतो म्हणून व्यापाऱ्यांना सवलती देण्याचं धोरण स्थानिक स्वराज्य संस्थांचं अत्यंत चुकीचं आहे. शेतकऱ्याला प्राधान्य हे मिळालं पाहिजे, तशी व्यवस्था व्हायला पाहिजे, परंतु आजपर्यंत ती होताना दिसत नाही आहे. काल कुर्डुवाडीत झालेलं आंदोलन या मागणीच्या प्रारंभ ठरू शकेल, कारण जी अवस्था कुर्डुवाडीत आहे किंबहुना तीच अवस्था खेडोपाडी देखील मोठ्या मोठ्या लहान मोठ्या शहरामध्ये आपल्याला घडताना दिसते आहे. आपण ती पाहतोय डोळ्यानं, पण आपण काही करू शकत नाही. अशा अवस्थेत आज शेतकरी सापडलेला आहे. त्याला दिलासा देण्यासाठी हा जो काही प्रकार घडतोय ह्या प्रकाराला पायबंद घालण्यासाठी निश्चित असं धोरण राबवणं आणि त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये कितपत पुढाकार घेतील आणि कितपत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सक्रिय होतील हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु कुर्डुवाडीमध्ये घडलेली घटने घटना ही अतिशय निंदनीय आहे. तिचा जेवढा निषेध करेल तेवढा थोडा आहे आणि त्याच्या विरोधात संघटितपणे आवाज उठवणं जितका उठवला जाईल तो देखील थोडा आहे. कारण या सगळ्यांचा परिणाम यामध्ये सक्रिय असलेल्या व्यवस्थेवर कसा होणार आणि त्याला राजाश्रय मिळणार का, याही बाबी या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. जे काय घडलेलं आहे त्याची समर्थन कुणीही करू शकत नाही, करणार नाही. परंतु हे घडलेलं कृत्य चुकीचं आहे म्हणून असं चुकीचं कृत्य मोडून काढण्याचं धाडस कोण दाखवणार आहे का, याकडेच शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.